त्यानंतर भाजी टाकतो. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता छान मस्त असं आहे ना ऊन पडलेलं होते बघा, गॅसवर कसं कोवळं ऊन पडलं आहे ना, मस्त वाटतं ना. आणि चहा पण ठेवलेला होता. काय करते?
पातळ मेथीची भाजी करते आज मस्त.
पातळ करते.
हो. मेथीची भाजी ना म्हणजे जिरे तेल टाकलंय, जिरे हिंगाची फोडणी दिली आहे आणि दोन पाण्याने मेथीची भाजी धुवून टाकली अशी मस्त. आणि आता मेथीची भाजी मस्त अशी अशी थोडीशी होऊन दिली आहे. आणि मेथीच्या भाजीला आज मी रस्सा धरणार आहे, पातळ करणार आहे. त्याच्यासाठी मी हे बघ मस्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे वाटून घेणार आहे. लय चिकन नाही करणार आहे, थोडेसे गरमरीत. ते खायला जास्त चिकन नाही केली आहे. तिकडं प्रियंकाच्या पप्पांना आहे ना भाजी आहे ना मेथीची भाजी भेटते, पण जास्त आपल्यासारखी जास्त मोठी जुडी नाही नसते, ती छोटीशी असते आणि वजनावर असते. आणि ते मग आणि ती पण 80-90 रुपयाला तेवढी जुडी असते. पावशेर सुद्धा वजनात येत नाही ती, तेवढी जुडी 80-90 रुपयापर्यंत बसते, ज्या आपल्याकडे 20 रुपयाला येते. त्याच्यामुळं ते आपल्यासारखी कोरडी भाजी कधीच करते नाही. ते दोघं तिघं असताना त्याच्यामुळं ते ना अशी वाटूनच भाजी मी त्यांना सांगितले वाटूनच भाजी करत जा, तेव्हा ती सर्वांना पुरती. कारण कोरडी भाजी केली तर एकच माणूस खाऊ शकतो, कारण ती थोडी असते. आता आपण त्यांच्यासारखीच पातळ भाजी करणार आहे, जशी त्यांना रेसिपी सांगितली तशी. आणि पातळ भाजी केली तर 2-3 माणसं आरामशीर जेवण करतात.
आता मीडियम गॅसवर आहे ना मस्त भाजी शिजू जायची आहे. खूप छान मस्त लागते, तुम्हीही करून बघा. गच्चीवर आले आणि चुलीवरती स्वयंपाक करणार आहे. पुन्हा काही ताई म्हणतील की मावशीची कॉफी करते, यात कसली कॉफी आहे. तर आपल्याला वाटलं चुलीवरती स्वयंपाक करायचं तर करू शकतो, प्रत्येकजण करतं. आणि उन्हाळ्यामध्ये ना गॅस म्हणजे किचनमध्ये खूप गरम होतं. आणि आता आम्ही आलो आहे तर म्हटले चला आज वरतीच आहे ना करायचं आहे स्वयंपाक, तर तुम्हालाही दाखवेल. तर वांग्याची भाजी करायची आहे आणि चुलीवरचं जेवण सगळ्यांनाच आवडतं, तर सगळेजण करतात आणि त्यामुळे आम्हीही करतो. तर कमेंट करू नका की कॉफी करते, त्यामध्ये कॉफी कसलीच नाही आहे. तर
भरपूर ताईंनी सांगितलं का ज्या ताई कॉफी म्हणजे म्हणतात कॉफी करता असं तसं काही नाहीये. ज्यांना म्हणायचं त्यांना जे समजायचं ते समजा, पण एक आम्ही हौस म्हणून आणि उन्हाळ्याचं आम्हाला छान वाटतं त्याच्यामुळं आम्ही करतो. त्याच्यामुळे तुम्ही काही म्हटल्या
आणि काही काही ताई आज भरपूर ताईंच्या आहे कमेंट की चुलीवरच्या रेसिपी दाखवा.
हो, आणि ज्या ताई खरंच आम्हाला म्हणजे खूप सपोर्ट करत्या, प्रियंकाला खूप खूप आशीर्वाद देता, त्या ताईंनी तर आज आम्हाला कमेंट करून सांगितलं का ताई तुम्ही नक्की रेसिपी दाखवा चुलीवरच्या. पण मग आम्ही सारखी काय करणार नाहीये, जेव्हा आम्हाला वाटलं का आज करू, छान वाटेल, हवं म्हणजे वातावरण छान आहे तेव्हाच आम्ही करू. रोज रोज तर चुलीवरचं काही दाखवणार नाहीये, जेव्हा आम्हाला आवडेल तेव्हा दाखवू.
गॅसवर ना करायला गरम पण खूप जास्त होतं घरामध्ये आणि त्यामुळे मग वरती आलं तर हरभरे गोळा करत होतो, खूप छान वाटलं. मग म्हटलं चला वरती चुलीवरती स्वयंपाक करूया, वांग्याचीच भाजी करायची आहे. तर ते आता मम्मी स्वयंपाकाला लागली आहे, काही वहिनी करताय रस वगैरे, रस करायचा आहे ना आंब्याचा, आंब्याचा रस आणि ते खाली करणार आहे. पण असं हवेशीर आहे ना, गच्च बसल्या बसल्या स्वयंपाक पण होतो आणि मस्त हवेशीर पण बसता येतं ना, त्यामुळे आता आम्ही करतोय स्वयंपाक.
आणि आम्हाला आवडतं गच्चीवर स्वयंपाक करायला, आम्हाला आवडतं, कारण इथं झाडं झुडं खूप छान आहे आणि हवा तर खूप शुद्ध आहे आणि खूप फ्रेश वाटतं असं. त्याच्यामुळे आम्हाला कधी स्वयंपाक होतो ते पण कळत नाही आणि घरातपेक्षा पण खूप छान वाटतं. तुम्ही पण नक्की करून बघा टेरेसवर स्वयंपाक, तुम्हाला कसं वाटतं? खूप भारी वाटतं. थोडंसं प्रियंकाला, साक्षीला त्यांना पण समजलं पाहिजे चुलीवरचा स्वयंपाक कसा असतो, चूल कशी असते, जुने लोक कसे करायचे, त्यांना बी काही अनुभव भेटला पाहिजे, माहिती झाली पाहिजे. आजच्या पिढीला जर आपण काहीच नाही शिकवलं तर त्यांना कसं कळणार ना.
तर आम्ही पण करायचं शिकतोय थोडं थोडं ना, तर म्हटले चला करूया. आणि म्हटले चला हवेशीर पण बसू, झोपून झोपून पण कंटाळले होते घरामध्ये.
मस्त चूल बी आपली पेटली मस्ती. आणि प्रियंकाला पण म्हटले तू चल ग, म्हणजे ह्या टायमाला खूप फ्रेश वाटतं, तुला पण बरं वाटल, आपण पोळ्या करू, तू बसल्या बसल्या भाज, मी लाटते. साक्षी बी खाली काही करते रस वगैरे. थोडं बरं वाटत नाही ना तिला पण म्हटले सारखं पडून पडून पण मग अजून आजारी सारखं वाटतं. तिला पण म्हटले थोडंसं ये तू हवेशीर बस, थोडं फ्रेश वाटल. त्याच्यामुळे तिचे पण आहे ना पाय खूप चावरायले. ती म्हणते मम्मी रात्रभर मला झोप पण नव्हती. सकाळी पण तिला मी दवाखान्यात नेलं होतं, सौरभ बरोबर गेलती ती. काल पण तिच्या मिस्टरांनी तिला नेलं होतं आणि आज बी तिला गोळ्या औषध दिले. सकाळी दुपारी ती झोपली होती मस्त. तिला म्हटलं आता चल आपण आहे ना थोडं हवेशीर वरती बसू आणि स्वयंपाक पण करू.
सगळं साहित्य आणलं इकडे वरती. वांग्याची भाजी करायची ना, वांगे राहिले वाटतं खाली.
हा, आणू ना मग.
आपण सगळं घेऊन आलो, वांगेच राहिले.
नाही, हा वांग्याची भाजी करायची साहित्य घेऊन आलोय आणि साक्षीने सगळं मटेरियल तयार करून दिलंय, फक्त आता ते भाजीवर टाकायची आहे.
इकडे वहिनींनी मटेरियल करून दिले ना सगळं. हे सगळं काही सारण आहे ना वहिनींनी तयार करून दिले. इकडे कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, लाल तिखट आणि हळद आणि हे मीठ, हे सगळं काही घेऊन आले वरती.
भाजी केली होती, खूप छान झाली होती आणि खूप मस्त. आणि आज याच्यातच आम्ही वांग्याची भाजी करणार आहे, खूप भारी लागते. आणि मेन म्हणजे हे भांडं जास्त काळं होत नाही चुलीवर, बिलकुल काळं झालं नाही. त्या दिवशी कढाया खूप काळा होत्या आणि घासायला पण आहे त्याला बुड वगैरे घ्यायला लागतं, पण याला बुडची पण गरज नाही. आणि भाजी पण खूप छान झाली होती. त्या दिवशी पण मी भाजी केली होती छोट्या भांड्यात ना, तर बिलकुल काळं असं काळं बिलकुल लागलेलं नव्हतं. आणि भाजी म्हणजे मेन म्हणून मला ते जास्त आवडलं, तर हे काळं नाही झालं चुलीवर. आणि हे भांडं असं पसरट आहे ना, त्याच्यामुळं भाजी पण खूप छान दिसती आणि उकळती पण छान. त्याच्यामुळं मला हे भांडं प्रियंकाचं आहे, मी घेतलेलं आहे, पण मी छोटं घेतलेलं आहे ना, मग तिने आणलं ही भाजी करायला. त्या दिवशी चण्याची भाजी पण मी तुम्हाला दाखवली ना, तर याच भाजी याच्यात केली होती. त्याच्यामुळे मला खूप आवडलं हे भांडं. मी पण माग तिला म्हटले का, ती म्हणे मी एवढं मोठं भांडं आम्ही नाही वापरत मम्मी, मग राहू दे इकडं वाटलंच तर. मग तिला म्हटले तुला जर जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन जा.
आधी पोळ्या करून घेणार होतो, त्यानंतर भाजी टाकू. तर मस्त वाटत होतं वरती हवेशीर असं, तर कणिक पण मस्त भिजल्या गेलं होतं. आणि इकडे ना साईडला मारुतीचं मंदिर आहे, तिथे पण 7 वाजता ना हनुमान चालीसा सुरू होते. तर बाकीचं आहे ना खूप आवाज होता, त्यामुळे मला ते म्यूट करायला लागलं. आणि खूप छान मस्त हे बघा झाडं वगैरे आहे ना, खूप छान वाटतं ह्या वेळेस गच्चीवरती आल्यानंतर मस्त असं हवा खूप भारी सुटलेली असते. छान मस्त हवेशीर स्वयंपाक चाललाय आमचा. पोळ्या करून घेतो, त्यानंतर भाजी टाकतो. अशी तव्यावर टाकतो.
तर आता पोळ्या झाल्या होत्या आणि आता वांग्याची भाजी करायची. तर स्वच्छ वांगे धुवून घेतले, सारण पण तयार होतं. आई पण आलेल्या होत्या मला भेटायला, त्यांना पण खूप आग्रह केला जेवणाचा, पण त्यांनी त्या स्वयंपाक करून आलेल्या होत्या ना, मग काही त्या थांबल्या नाही. आणि बघा असं सारण आता वांग्यांमध्ये भरायचं, तुम्ही कृती बघशालच. आणि तर त्या बोलल्या 1-2 दिवस थांब. तर आता तुम्ही कृती बघा, हे बघा आता हे सारण आहे ना, मम्मी कशा प्रकारे भरते, तर कृती बघा, तुम्हीही करून बघा.
आणि थोडासा म्हणजे थोडासा आता लाल तिखट थोडं कमी घेतलेलं आहे, याच्यात थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे आणि हळद पण थोडीशी टाकलेली आहे. सगळं तेल टाकून मिक्स केलेला आहे हा मसाला आणि तो मी आता वांग्यात भरणार आहे. आणि हे साहित्य सगळं साक्षीनेच करून दिले मला तयारी.
तेल टाकले का हे याच्या मिश्रणासाठी?
हा, याच्यात थोडंसं तेल टाकलंय ना,
थोडं तेल टाकावं लागत, तेल टाकावं लागत त्याच्यात.
मिश्रणामध्ये तेल टाकलं का अजून छान बसत ना, असं मस्त दाबून बसवतं ना
हम्म.
ते, भुरभुर आहे ना, मग वांग्यातून हे गळून जातं, चव नाही देत वांग. मीठ पण टाकलेलं आहे तिने.
पप्पाचा फोन येतो.
हा.
तरी म्हणलं पप्पांचा फोन आला.
साक्षीचा मसाला छान राहतो. त्या दिवशी तिने केलं होतं ना या मसाल्याचं वांग, लय छान झालं होतं. त्याच्यामुळे साक्षीला त्या दिवशी पण म्हटले होते वांग खूप छान झालं, आज तुझ्या हातानेच मला मसाला तयार करून दे.
तर अशा प्रकारे सगळे काही वांगे असे मस्त भरून घेतले, मसाला मस्त भरला गेला. आणि आता ना आपल्याला मातीच्याच कढईमध्ये करायचं होतं, तर कढईमध्ये तेल टाकलं, जिऱ्यांची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला, त्यानंतर मग हे सगळं काही वाटण.
चुलीवर भाजी करायला खरंच भारी वाटतं खूप. <laughs> तसं गॅसवर कसं पटपट पटपट, पण चुलीवर जरा निवांत आणि मस्त फोडणी वगैरे छान द्यायला वाटतं. वारं खूप आहे आज, वाऱ्यामुळं जाळ असा इकडं तिकडं होतोय थोडासा.
पण चुलीवर कशी भाजी करा, चवेला एकच नंबर होते.
मम्मी तिकडून जाळ येतोय हो का?
जाऊ दे, ते लाकूड वार आहे ना.
थोडं सांभाळून साडीला.
थोडंसं मीठ आपण याला पण टाकलेले वांगे भरायला मसाल्यात, त्याच्यामुळे थोडंच टाकलेलं आहे. आता मस्त वांग्याची भाजी टाकलेली आहे. आता मस्त कमी आरावर होऊन देणार आहे, म्हणजे मस्त तरी बाजू होईल. आणि दमादमाने वांग्याची भाजी शिजली तरी काही नाही, छान होईल. वातावरण पण छान आहे. झाले वांग्याची भाजी.
झाली मस्त अशी वांग्याची भाजी टाकून. आता मस्त शिजू द्यायची. थोडंसं जाळ कमी करणार आहे आता मम्मी याचा. पप्पांचाही व्हिडिओ कॉल आलेला आहे, आता मम्मी पप्पांशीही बोलणार आहे.
बोलच तर वांग्याची भाजी पण होऊन जाईल माझी.
हे बघा छान मस्त आता वांग्याची भाजी चुलीवरती होते. आणि खाली ना रस करताय वहिनी, आणि इकडे पोळ्या पण करून घेतल्या आहे.
वांग्याच्या भाजीला थोडंसं पाणी टाकते अजून, म्हणजे शिजायला पण लागेल ना. जास्त घट्ट पण भाजी छान नाही लागत, खूप घट्ट घट्ट ती मग अशी भाजी भातावर पण छान लागते, पोळीबरोबर पण छान लागते. आणि वांगे शिजवतो आणि वांगे शिजवतो ती भाजी नेहमीच राहते आपली, थोडीशी आटून जाते. मस्त झाली आता वांग्याची भाजी, छान टाकून झाली. तर मस्त चुलीवर शिजून जाईल.
छान मस्त अशी वांग्याची भाजी पण झाली. आणि हे बघा आता ना मस्त शेवया पण करायच्या होत्या. तर आहे ना हा आंबा आणला होता, केशर आंबाच होता. तर आणि इकडे शेवई, तर ही गव्हाची शेवई बऱ्याच त्यांच्या कमेंट आला होता की आम्हाला भेटेल का, तर म्हणजे ना विकण्यासाठी नाही आहे, तर घरगुतीच केलेलं आहे ना. तर
दिसतं ना.
छान झाली ग भाजी.
भाजी कशी झाली?
मस्त.
एकच नंबर आहे. वांग तर लय छान शिजलंय.
छान झाली मस्त भाजी.
एक नंबर भाजी झालेली आपली मस्त तरीबाज. भाजी तरंग किती छान आली बघ ना.
मस्त मंद आचेवर हे झाले ना, आहारावर शिजली.
वांग पण खूप छान शिजलंय. चुलीवरचा रस्सा आणि वांग्याची भाजी एकच नंबर.
यासोबत बाजरीची भाकरी हवी होती.
यासोबत खरंच बाजरीची भाकर हवी होती. वांग्याची भाजी संग बाजरीची भाकर आणि खोड मिरचीची मेथीची भाजी, एक नंबर जेवण माझं.
हम्म.
पण जुने लोक आहे ना मेथीची भाजीला खोड मिरचीची भाजी म्हणायचे, त्याला शेंगदाण्याचा वापर बिलकुल नसायचा, त्याच्यामुळे त्याला खोड मिरचीची भाजी म्हणायचे. आणि ती खूप छान लागते, त्याने पित्त वगैरे बिलकुल होत नाही. मेथीची भाजी रोज जरी खाल्ली तरी छान लागते, पण शेंगदाणे घालून भाजी जर खाल्ली ना लगेच पित्त तयार होतो. जास्त करून मला शेंगदाण्याची भाजी आवडतच नाही. मेथीची भाजी करताना मी खोड मिरचीचीच भाजी करते.
वांग्याच्या भाजीचं वासले भारी येते हो.
वासच लय छान आलाय आणि भाजी किती छान झाली ना, म्हणून मला चुलीवर आवडतं वांग्याची भाजी, अशा भाज्या.
पण काही ताईंमुळे कमी, मन थोडं नाराज होतं ना म्हणून. चला मस्त हवाशीर.
चला चाल, काय सगळ्यांकच लक्ष द्यायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे थोडं थोडं दुर्लक्ष सगळीकडे करणार आहे. आणि काही ताईंना खूप आवडतं, त्यांच्यामुळे त्यांच्यासाठी.
मस्त शेवई आणि रस करायची आहे. आता शेवईसाठी पाणी ठेवलंय.
हा
काय ग पिल्लू, पाणी भरतंय का?
दे ग.
ती गुलाबी बॉटल दे तिला.
शेवया आणि रस करायचा आहे. रसाचे आता रस आंबे छान छान येत आहे ना, मग यांना सगळ्यांना खायचे होते शेवया आणि रस, म्हटले करू. वांग्याची भाजी पण केली आहे, गरम झाले त्याच्यामुळे मग साडी बदलून घेतली.
तर पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये तर शेवई टाकून दिली आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलेलं होतं. आणि शेवया झाल्यानंतर हे बघा अशा चाळणीमध्ये गाळून घेतल्या, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं. आणि एक छोटीशी पद्धतही तुम्हाला आज दाखवते, मम्मीने सांगितली. तर हे बघा, तर साजूक तुपामध्ये ना अशा सगळ्या शेवया परतून घ्यायच्या आपल्याला. पाणी ते निथळल्यानंतर आहे ना कढईमध्ये ना साजूक तूप टाकायचं आणि त्यामध्ये हे सगळे काही आहे ना परतून घ्यायचं. त्यावरती थोडी साखर पण टाकायची तर आपल्या आवडीनुसार म्हणजे अंदाजेनुसार साखर टाकायची. काहींना गोड आवडतात, काहींना कमी गोड आवडतात, तर आपल्या आवडीनुसार. आणि मस्त छान परतू द्यायच्या. मग त्यावर तुम्ही दूधही खाऊ शकतात, रसही खाऊ शकतात. आणि रस शेवई तर खूप छान आणि मस्त लागते. कोणाला कोणाला आवडते रस शेवई कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप जास्त आवडते. हे बघा, आता मम्मीने सगळं पाणी थळल्यानंतर शेवई मस्त अशी परतू घेणार आहे.
छान आहे. आणि तुम्ही म्हणजे नक्की शेवया जेव्हा आपण येळून घेतो ना त्यावेळेस त्या तूप टाकून साखर टाकून गरम म्हणजे थोडंसं गरम करून घ्या, त्याची चव पण छान येते.
हे बघा, परतल्यानंतर अशा प्रकारे होतात, मस्त लागतात खूप. आणि आता त्यावरती रस टाकेल. छान मस्त आमचं असं मस्त चुलीवरचं वांगं, रस, शेवई, पोळ्या असा छान मस्त मेनू होता. कोणाकोणाचा आवडीचा आहे मेनू. वांग्याची भाजी पण खूप मस्त झालेली होती ना. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आता आम्हीही जेवण करायला बसतो. तुम्ही ह्या सगळेजण मस्त रेशवया खायला. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.